पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्सद्वारा अवकारिका हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्वच्छता केवळ घर किंवा परिसराची नाही, तर मनामनातील स्वच्छता दूर करण्याचा संदेश देत आणि स्वच्छतेचा वसा प्रत्येकाच्या मनामनामध्ये ठसवणारा हा चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच आवडणार. या सिनेमामध्ये एकीकडे स्वच्छतेचे महत्त्व तर अधोरेखित केले आहेच, परंतु स्वच्छतेच्या प्रक्रियेतील महत्त्वाचा दुवा असणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची कथा अत्यंत ज्वलंत पद्धतीने मांडली आहे. त्यामुळे हा सिनेमा प्रेक्षकांमध्ये स्वच्छतेविषयी एक परिवर्तनवादी दृष्टिकोन तयार करेल असा विश्वास चित्रपटाच्या टीमने व्यक्त केला आहे. चित्रपटामध्ये विराट मडके, राहुल फलटणकर, रोहित पवार, डॉक्टर नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, पंकज धुमाळ, विनोद खुरुंगळे, पिया कोसुंबकर, स्नेहा बालपांडे, वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे यांच्या भूमिका असून अवकारिका येत्या 1 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे.
अवकारिका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन ह्याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो 1 ऑगस्ट 2025 रोजी.
PCMC तुम्हाला सपोर्ट केलाय, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण करणार आहे?
हां, आमचं बोलणं झालं आहे. कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाट सर महाराष्ट्राचे, त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलास खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इव्हन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.
स्वच्छ भारत मिशनसाठी.
त्यांच्यात कलाकार कोण कोण आहे, काय असतं पात्र?
यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद खुरुंगळ आहेत, रोहित पवार आहेत, त्यानंतर उन्नती माने, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, पंकज धुमाळ आहेत, असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी.
पिक्चर पूर्ण झालाय का? शूट कुठे झालं?
पिक्चर पूर्ण झालेला आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे.
बापलेकी स्टोरी दिसते, काय असतं थोडंसं?
हा, तो एक इलिमेंट आहे त्यामध्ये, बापले बेचारा एक इलिमेंट आहे. स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपणच, आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता 140 कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो आणि तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकामध्ये आणलेला आहे.
आणि you certificate आहे सगळ्यात महत्त्वाचं. मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना, ॲक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील.